काल परवा एन टी एची जी नोटीस पब्लिश झाली नीट दोन हजार पंचवीसच्या फॉर्म संबंधीची, तर त्यावर मित्रांनो आपल्याला जास्त चर्चा करायची नाही, त्याबद्दल मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. डायरेक्ट जो तुमचा प्रश्न आहे तर त्यावर आपण येऊया. आधार कार्डवरचं जे नाव आहे तर ते अगोदर नाव आहे, नंतर वडिलांचं नाव आहे, नंतर आडनाव आहे. आणि जे दहावीचं पासिंग सर्टिफिकेट आहे तर त्यावर ते फॉर्मॅट चेंज झालेलं आहे. जसं की आडनाव अगोदर, नंतर विद्यार्थ्याचं नाव आणि नंतर मग वडिलांचं नाव. मी हिंदीमधले बरेचसे यूट्यूबचे व्हिडिओ बघितले, मराठीमधले पण आपले महाराष्ट्रीयन जे आहेत तर त्यांचे पण व्हिडिओ बघितले. बऱ्याच व्हिडिओमध्ये अपार I D बद्दल सांगण्यात आलेलं आहे, नावाच्या स्पेलिंगबद्दल सांगण्यात आलेलं आहे, आधार कार्ड अपडेट करून घ्या सांगण्यात आलेले आहे. पण या प्रश्नाचं उत्तर मी सगळ्या जवळपास कमेंट रीड केल्या, हिंदी चॅनलच्या सुद्धा आणि मराठी जे पण आपले चॅनल्स आहेत तर यांच्या पण कमेंट रीड केल्या. विद्यार्थ्यांनी, पालकांनी कमेंट केलेलं आहे की सर आमचं आडनाव अगोदर आहे, नंतर विद्यार्थ्याचं नाव आहे, नंतर वडिलांचं नाव आहे, पण आधार कार्डवर ते वेगळं आहे, मग आम्हाला अडचण येऊ शकते का, आमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो का? पण अशा कमेंटला उत्तर आतापर्यंत कोणत्याच व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला तरी दिलेलं दिसलं नाही. एखादा तुमच्या नजरेत आला असेल तर तो वेगळा पार्ट आहे. पण आता हे जे प्रश्न आहे तर हेच प्रश्न मी या व्हिडिओमध्ये का डिस्कस करतोय, आपल्या विद्यार्थ्याला जो फॉर्म भरायचा आहे तर त्याच्या मनामध्ये आतापासून जर काही समजा संशय असेल तर त्याचं आता सध्या जे वातावरण आहे तर त्या अभ्यासाचं आहे ते सगळं खराब व्हायला नको, तर त्यामुळं पालकांची थोडी जबाबदारी आहे. व्हिडिओला थोडा सविस्तर बघा. बघा आता समजा आपण जर का एक विचार केला, आधार कार्डवरचं नाव आहे ते पासिंग सर्टिफिकेट प्रमाणे असावं, एन टी एच्या नोटीसमध्ये दिलेलं आहे, ठीक आहे. पण आधार कार्डचं नाव आपण किती वेळेस अपडेट करू शकतो त्याची माहिती तुम्हाला पण आहे की आपण ते जास्तीत जास्त दोन वेळेस अपडेट करू शकतो नाव. ओके, आता एक लक्षात घ्या की समजा तुमच्या दहावीच्या पासिंग सर्टिफिकेटवर, मार्कशीटवर तुमचं नाव अगोदर आहे, मग नंतर वडिलांचं नाव आहे आणि नंतर आडनाव आहे, पण आधार कार्डवर आडनाव अगोदर आलेलं आहे. मग आता हे अपडेट करणं गरजेचं आहे का? बघा, तुम्ही जर आतापर्यंत आधार कार्ड अपडेटच केलेलं नसेल तर त्याला अपडेटला टाकून द्या, कारण तुम्ही नाव आतापर्यंत चेंजच नाही केलेलं, तर त्यामुळे ते तुम्ही बदलू शकता. फ्युचरमध्ये तुम्हाला काही अडचण येऊ नये तर यासाठी, ठीक आहे. पण आता नीटचा फॉर्म भरताना याची काही अडचण येईल का, तर ते पण सांगतोय समोर. अडचण केव्हा येऊ शकते? फॉर एक्झाम्पल आपण एक उदाहरण घेऊया की राहुल गजानन जाधव या नावाचा विद्यार्थी आहे. आधार कार्डवर जाधवचं स्पेलिंग काढताना J A D H A O झालेलं आहे, पण मार्कशीटवर जाधवचं spelling J A D H A V झालेलं आहे, तर ही स्पेलिंग मिस्टेक आहे. तर याला अडचण येऊ शकते या विद्यार्थ्याला, स्पेलिंग मिस्टेक जर असेल तर. पण आता समजा फॉर्मॅट चेंज आहे, नाव अगोदर आडनाव अगोदर, याला जे पण तुम्हाला आता सध्या अपडेट जर तुम्ही केलं नसेल तर त्याला अपडेटला टाकून द्या. पण एक लक्षात घ्या, समजा एखादा विद्यार्थी आहे, त्यानं दोनदा अपडेट केलेलं आहे नाव, तिसऱ्यांदा अपडेट होणार का? नाही होणार. मग याचा फॉर्म रिजेक्ट करेल का एनटीए? नाही करणार. विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही. जरी समजा तुमचं स्पेलिंग मिस्टेक जरी असेल तरी सुद्धा तुमचा फॉर्म रिजेक्ट नाही होणार. वेगवेगळे पर्याय उपलब्ध असतात, घाबरून जाऊ नका. बरेचसे व्हिडिओज तुम्ही बघितले असतील, घाबरून देण्याचं काम करत असतील, पण अशा व्हिडिओवर तुम्ही विश्वास ठेवू नका. नुकसान नाही करत एनटीए कोणाचं. आपल्या नावामध्ये जरी स्पेलिंग मिस्टेक असेल, आपल्याच्यानं ते करेक्शन होत नसेल तर त्याचं एक ॲफिडेविट बनवून ठेवा. आता सध्या तुम्ही जर ॲफिडेविट जरी बनवलं तरी सुद्धा ते तुमच्या नंतर कामात येणारच आहे. कारण ज्यावेळेस आपली काउन्सिलिंग प्रक्रिया सुरू होते, मेडिकल ॲडमिशन प्रक्रिया, तर तेव्हा सुद्धा तुम्हाला ते ॲफिडेविट कामात येतं. बऱ्याच ठिकाणी स्पेलिंग मिस्टेक असते तर ती करेक्टच होत नाही. कारण आता सध्या मी मागच्या वर्षी, त्या मागच्या वर्षी आम्ही बरेचसे एक्झाम्पल बघितले. अगोदर आधार कार्ड अपडेट केलेलं होतं, पण नव्यानं टाकल्याच्या नंतर ते पुन्हा पहिल्यासारखंच येतं, म्हणजे त्यामध्ये चेंजेस होत नाही. मग अशा वेळेस आपली चूक काय, तर आपल्याला यापासून वाचण्यासाठी एकच पर्याय असतो की थोडं आपल्या डोक्यातला जो विषय आहे तर तो थोडा बाजूला ठेवा. पासिंग सर्टिफिकेट प्रमाणे आपल्याला नाव जर करायचं असेल आणि आपलं आतापर्यंत आधार कार्ड आपण अपडेट केलेलंच नसेल तर अपडेट करायला टाकून द्या. पण जर दोनदा नाव अपडेट करून झालेलं असेल तर ते तिसऱ्यांदा होणार नाही, तर त्यांनी काळजी करू नका. आता राहिला विषय की अजून आधार कार्डवरचं काय काय अपडेट करायचं, तुमची डेट ऑफ बर्थ जी आहे तर ती तुम्ही एकदा चेक करा, पासिंग सर्टिफिकेट प्रमाणे आहे का. त्यानंतर तुमचं जेंडर, मेल फिमेल, तर हे सगळं व्यवस्थित तुम्ही चेक करा. त्यानंतर एक महत्वाचा विषय की तुम्ही जर फोटो अगोदरचा जो असेल तर तोच तुमच्या आधारला असेल तर तो नवीन फोटो अपडेट करून घ्या. कारण काय, तर नीटच्या एक्झामसाठी आपण आता लेटेस्ट फोटो काढणार आहे, पोस्टकार्ड साईज आणि पासपोर्ट साईज सुद्धा. याचा व्हिडिओ मी अगोदर बनवलेला, त्यामध्ये फेस जे आहे तर ते एटी पर्सेंट कव्हर व्हायला पाहिजे असा रूल आहे. ओके, आता आपण जो पण एनटीएचा फॉर्म भरणार आहे तर त्यामध्ये तो फोटो अपलोड करणार आहे, तर त्या पद्धतीचा फोटो आपला आधार कार्डवर सुद्धा यायला पाहिजे लेटेस्टवाला. मग आता हे जे फोटो अपडेट करणं काम आहे तर हे नक्कीच आपली जबाबदारी आहे आतापासूनच. तर त्यामुळं नावाबद्दल तुम्ही काळजी करू नका. समजा तुमचं नाव अगोदर अपडेट केलेलं आहे, आता त्यामध्ये करेक्शन होतच नसतील तर त्याला पर्याय नाही, पण एक ॲफिडेविट हा पर्याय असतो. आता मी ज्या पण कमेंट्स रीड केल्या युट्यूबच्या, आपल्या चॅनलच्या सुद्धा, तुम्हाला जर काही अजून अडचणी असतील तर नक्की एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, पर्सनली रिप्लाय करेल. आणि यानंतर एक प्रयत्न करतो की तुमच्या ज्या कमेंट्स आहेत मग त्या इतरही काही चॅनल माझ्या बघण्यात येत असतील तर त्यामध्ये काही कमेंट असतील प्लस आपल्या चॅनलच्या, तर ज्या सारख्या सारख्या कमेंट आहे तर त्याचे यानंतर आपण व्हिडिओज बनवत घेऊया, जेणेकरून दोन हजार पंचवीस फॉर्म भरेपर्यंत तरी तुम्हाला तुमच्या डोक्यामध्ये काही असे वेगळे विषय राहणार नाही की मग आपलं चुकल का, आपला फॉर्म रिजेक्ट होईल का. काळजी करू नका. जिजाऊ अकॅडमी नेहमी तुमच्या सोबत आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण.